तर वरणाची पूर्ण तयारी झालेली आहे, फक्त तडका द्यायचा बाकी राहिलेला आहे. पण त्या अगोदर मी इकडे हिरवी मिरची भाजून घेत आहे, कारण मला आज बनवायची आहे हरभऱ्याची भाजी. इकडे बघू शकता मी ताटलीमध्ये हरभऱ्याची भाजी काढून ठेवलेली आहे. ही भाजी खूपच छान टेस्टी बनते आणि या दिवसामध्ये ही भाजी सगळीकडे भेटते, म्हणजे मार्केटमध्ये येते की नाही ते माहिती नाही आहे मला, कारण इथं जवळपास जी शेती आहे ना ते शेतामध्ये असते आणि त्याचे शेंडे शेंडे खुडून आणले जातात आणि ती भाजी बनवली जाते. गावाकडे तरी दररोज ही भाजी बनवली जाते. हरभऱ्याची भाजी, करड्याची भाजी शरीराला तर चांगली असते, खाण्यासाठी खूपच टेस्टी लागते. तर इकडे मी घेतलेलं आहे अगोदर खूप सारं लसूण आणि लसूण मी अशा पद्धतीने सोलून घेत आहे, कारण हे लसूण आहे गावरान लसूण, खूपच पातळ पाचोळा असतो याचा, लवकर सोलता येत नाही आहे. म्हणून मी काय केलं, एक सूप घेतलं, सुपामध्ये थोडंसं लसूण घेऊन मी अगोदर चोळून घेतलेलं आहे, म्हणजे त्याच्यात थोड्याफार साला जे आहेत ना ते निघून जातील. मग मी नंतर सोलून घेत आहे, नंतर बाहेर नेऊन मी फटकून आणणार आहे. आता मी अगोदर स्वयंपाकापासून फ्री होते. तर मॉर्निंगची कामं तर मी लवकर आवरून घेतली आणि स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. आणखी देवपूजा झालेली नाही आहे. मी विचार केला की एक एक कामं आवरायची, म्हणजे काय होत होतं ना अगोदर मी काय करायचे, तिकडं थोडं इकडं थोडं असं करायचे, थोडंसं देवपूजा करायची, इकडं डाळ वगैरे लावायची. मग त्यामुळे माझ्या सतत एर झाल्या, तिकडेही अर्धं लक्ष आणि इकडं अर्धं लक्ष, एकही काम माझं व्यवस्थित होईना असं होत होतं. मग मी विचार केला जीही स्वयंपाक आहे दिवसभराचा, जसं आता ब्रेकफास्ट आहे, वरण भात बनतं किंवा काही मी इडली डोसा असं बनवत असं ब्रेकफास्टमध्ये, मग नंतर पटकन मी स्वयंपाकाला सुरुवात करत आहे. जीही मला भाजी बनवायची, अगोदर भाजीचा प्रश्न असतो की दररोज काय भाजी बनणार, तर आज ऑप्शन आहे हरभऱ्याची भाजी ठेवलेलीच आहे, तर ते मी बनवणार आहे. आणि इकडं भाज्या सगळ्या मी धुवून घेतलेल्या आहेत, म्हणजे जसं भेंडी आहे, दुधी आहे, गोबी आहे, टोमॅटो आहे, सगळे धुवून मी लाकडी टोपल्यामध्ये ठेवलेले आहे. एक्स्ट्राचं पाणी निचरा होत राहील, नंतर कॉटनच्या कपड्यावरती मी ते टाकणार आहे, म्हणजे पूर्ण पाणी हडकल्यानंतरच भाजी आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायच्या आहेत. तर इकडं मी याच कुकर म्हणजे ज्या कुकरमध्ये डाळ लावलेली होती ती डाळ मी एका वेगळ्या भांड्यात काढली आणि वरणाची पूर्ण तयारी करून घेतली. त्याच कुकरमध्ये स्वच्छ धुवून मी भात बनवत ठेवलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीने केले तर भांडी कमी होतात थोडीशी, म्हणजे आपल्याला क्लीन करते वेळेस कळतं की बाबा आपण किती भांडे काढलेले आहेत. काढते वेळेस समजत नाही की आपण किती भांडे काढत आहोत, म्हणजे लागेल तसं आपण घेत जातो. <laughs> त्यामुळे क्लीन करते वेळेस भरपूर सारे भांडे होतात. तर स्वयंपाक करते वेळेस तेच भांडे धुवून धुवून घेतला आपण तर जास्त भांडे होणार नाहीत, कारण या छोट्या छोट्या गोष्टींनाच आपला वेळ वाचतो. म्हणून लक्ष देण्याची गरज आहे की आपण किती भांडे काढत आहोत, कारण रॅक इथंच आहे किचनमध्ये, जसं मला लागेल तसं काढत आहे. आणि एक एक दिवस असं होतं ना की एक एक तास मला ते भांडे क्लीन करण्यामध्ये जातो. तर इकडे मी लसूण वाटून घेतलेला आहे, कांदा बारीक कट करून घेतला, कोथिंबीर घेतलेली आहे. आता पटकन मी वरण बनवून घेते, म्हणजे थोडासा पसारा कमी होईल इथला. बघू शकता किचनमध्ये किती पसारा झालेला आहे सगळीकडे. जोपर्यंत की वरण बनणार नाही, भाजी बनणार नाही, तोपर्यंत इथला पसारा कमी होणार नाही, कारण हे सगळे मसाल्याचे डबे वगैरे आपल्याला लागणारच आहेत. तर इकडे हिरवी मिरची मी भाजून घेतली आणि मिक्सरच्या डब्यामध्ये मी काढून ठेवलेली आहे, म्हणजे गार होत राहील तोपर्यंत मी इकडं वरण तडका देऊन घेते. तर कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी, जिरं आणि लसूण टाकलेला आहे, संगसंग कांदा पण टाकलेला आहे. मी परतून घेऊया. कांद्याचा कलर हलकासा चेंज होऊ लागला की यामध्ये धना पावडर आणि हळदी पावडर टाकायचा आहे, परतून घ्यायचा आहे. आणि कढीपत्ता आणलेला नाही आहे मी, म्हणजे आहे मागलच्या साईडला भरपूर, पण यावेळी इतकी घाई गडबड, इतकी धावपळ असते ना की ते जाऊन आणायला वेळ नाही आहे. <laughs> म्हणून मी इथं फक्त कांदा टाकला, हळदी पावडर, धना पावडर टाकलेला आहे. नंतर मी कोथिंबीर टाकलेली आहे. तर हा वरणाचा तडका म्हणून तयार झालेला आहे. आता टाकूया यामध्ये थोडंसं वरण. तर मी बुडाचं थोडंसं वरण घेतलेलं पळी वरण, ते मी या तडक्यामध्ये ओतलेलं आहे. छान मिक्स करून घेऊया. पटकन सगळंच वरण टाकायचं नाही आपल्याला, असं केल्यानं वरणाला तडका खूप छान बसतो. नंतर मी पूर्णपणे टाकलेलं आहे, छान मिक्स करून घेतलं. आता टाकूया थोडासा सुहाना मसाला आणि बाकीचे मसाले मी अगोदरच यामध्ये मिक्स केलेले आहेत. वरणाला एक उकळी येईपर्यंत मी इकडे हिरवी मिरची वाटून घेते आणि संग संग मला भाजीची तयारी करायची आहे. म्हणजे आज हरभऱ्याची भाजी बनणार आहे, त्यासाठी हिरवी मिरची लागणार आहे. तर हिरवी मिरची भाजून मी वाटण करून घेतलेलं आहे. लसूण मी इकडं खूप सारं सोलून घेतलेलं आहे आणि कांदे पण मी 2-3 घेतलेले आहेत, साल काढून मी पाण्यात टाकून ठेवलेलं आहे. म्हणजे ही सगळी तयारी झालेली आहे. आता अगोदर मी इकडं कोथिंबीर बारीक कट करून घेते आणि भाजी एकदम बारीक बारीक आपल्याला कट करून घ्यायची आहे, म्हणजे थोडासा वेळ यामध्ये जास्त लागेल. आणि भाजी ना अशी आहे की दिनेशनं फांदे फांदेच घेऊन आलेला आहे, म्हणजे शेंड्या शेंड्याची भाजी आपल्याला घ्यायची असते, पण मुलांना तितकं समजत नाही, म्हणून ही भाजी चिरायला मला थोडासा वेळ जास्त लागेल, कारण यामध्ये 1-2 निबर निबर काड्या आहेत. तर इकडे मी भाजी एकदम बारीक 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 अशी मी चिरून घेत आहे अशा पद्धतीनं. म्हणजे थोडासा वेळ जास्त लागला काही हरकत नाही, पण लांब लांब ही भाजी ठेवायची नाही, जितकी होईल तितकी बारीक आपल्याला चिरून घ्यायची आहे अशा पद्धतीनं. बघू शकता तुम्ही, एकदम बारीक बारीक ही भाजी मी चिरून घेत आहे. म्हणजे तयारीला थोडासा वेळ जास्त लागतो, तयारी झाल्यानंतर आपल्याला जास्त वेळ लागणार नाही भाजी बनवण्यासाठी. तर इकडं कोथिंबीर ही चिरून मी साईडला ठेवलेली आहे. त्या ताटलीमध्ये इकडे भाजी मी थोडी थोडी अशी कमी प्रमाणात घेऊनच मी बारीक बारीक चिरून घेते, कारण आपण एकदम जास्त घेतली तर व्यवस्थित ते चिरली जाणार नाही आणि लांब लांब तशीच राहते आतमध्ये, म्हणून मी इकडं थोडी थोडी घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीने एकदम बारीक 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 अशी मी चिरून घेत आहे. बाकीची कामं तर खूप सारी आहेत. आणखी मी देवपूजाही केलेली नाही. अगोदर मी भाजी बनवते, कारण बाबांचं लवकर आवरतं, मग बाबा जेवण करायला बसतात, मग त्यावेळी घाई गडबडीत ही कामं होणार नाहीत, म्हणून थोडंसं लवकरच मी सुरुवात केलेली आहे. तिकडं सगळीच भाजी अशाच पद्धतीने मी चिरून घेते आणि ही भाज्या जी धुवून ठेवलेल्या आहेत मी ते एका कॉटनच्या कपड्यावरती पसरवायचे आहेत, म्हणजे सगळं एक्स्ट्राचं पाणी जे आहे ना ते निचरा होईल, म्हणजे व्यवस्थित भाज्या हडकल्यानंतर कवरमध्ये भरून मला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. कवर कसे आहेत म्हणजे आपण फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी डबे पण भेटतात, पण माझ्यापाशी जे डबे आहेत ना त्यामध्ये काही वस्तू मी घालून ठेवली ती दिसत नाही असे आहेत, त्यामुळे मी ते डबे घेतलेले नाही आहेत. मी जाळ्या आहेत माझ्याकडे, जाळीमध्ये टमॅटो असो किंवा काही भाज्या असो त्यामध्ये मी टाकून ठेवत असते. तर ते पण काम आहेत, खूप सारी कामं होऊन जातात. पण अगोदर आहे स्वयंपाक, स्वयंपाक झाल्यानंतर सगळी कामं करायला थोडासा वेळ आपल्याला जास्त भेटतो, म्हणून मी ही किचनची कामं अगोदर आवरत आहे. म्हणजे मॉर्निंगला सगळ्यांना जेवण लागतं, मग मी काय करत होते अगोदर अगोदर ब्रेकफास्ट बनवून द्यायचा, मग सगळे जिकडं तिकडे जेवण खाणं झालं आणि गेले का मग मी निवांत माझी कामं आवरायची आणि दुपारच्या वेळेत मी परत स्वयंपाक बनवायची, मग त्यामध्ये माझा वेळ जास्त जात होता. तर मी आजकालचा रुटीन थोडासा असा केलेला आहे, म्हणजे चेंज आणलेला आहे रुटीनमध्ये, कारण एक टाईम टेबल करून आपल्याला ही कामं आवरण्याची गरज आहे. एकतर आता हिवाळा चालू आहे, त्यामुळे दिवसही पटकन जातो. मॉर्निंगला लवकर दिवस निघत नाही, म्हणजे सकाळी लवकर उजेड पडत नाही, 6 वाजेपर्यंत अंधार असतो. मग आपल्याला वाटतं आणखी अंधारच आहे म्हणून आपण लवकर उठत नाही आणि एकही कामाला लवकर सुरुवात करत नाही आहे. त्यानं काय होतं, 9-10 वाजले की मग आपल्याला वाटतं की आता खूप लेट झालेलं आहे आणि घाई गडबडीत आपण कामं आवरायचं, तो एकही काम व्यवस्थित होत नाही. तसंच होत होतं. तर मी थोडंसं टाईम टेबलच्या हिशोबानं कामं करत आहे आजकाल, म्हणून माझी कामं वेळेत होत आहे, थोडासा वेळ जास्त भेटतो बाकीची कामं आवरायला. तर इकडं कांदा मी अशा पद्धतीनं लांब लांब कट करून घेतलेला आहे आणि भाजी पण एकदम बारीक मी चिरून घेतली, तुम्ही बघितलेला आहे. लसूण वाटून घेतला, हिरवी मिरची पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर पूर्ण तयारी झालेली आहे भाजीची. यामध्ये वेगळे मसाले किंवा हे ते टाकण्याची काही गरज नाही आपल्याला. हे एकदम साधी सिंपल बनते ही भाजी, पण खाण्यासाठी खूपच टेस्टी लागते. कारण या हरभऱ्याच्या भाजीमध्ये थोडासा आंबटपणा असतो ना, त्यामुळे एक वेगळाच टेस्ट असतो या भाजीला. तर इकडे मी तेल घेतलेलं आहे कढईमध्ये 2 चमचे, म्हणजे जास्त तेल घेण्याची आपल्याला काही गरज नाही आहे. एकदम साधी सिंपल कमी तेलामध्ये बनणारी भाजी आहे, शरीरासाठी खूपच चांगली आहे, खाण्यासाठी खूपच टेस्टी आहे. म्हणजे तर तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर मी अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे आणि अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे. आता टाकूया यामध्ये कांदा. कांदा टाकून थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. नंतर मी यामध्ये लसूण टाकणार आहे. कढीपत्ता आहे ते टाकण्याची आपल्याला काही गरज नाही, एकदम कमी मसाल्यामध्ये भाजी बनवून तयार होते. म्हणजे आपण जास्त मसाल्यामध्ये ॲड केले तर भाजीचा टेस्टच बदलतो, त्यामुळे जास्त मसाले टाकायचे नाहीत, एकदम साधी सिंपल भाजी बनवायची आहे. तर कांदा टाकला मी, थोडा वेळ परतून घेतलेला आहे. कांदा हलकासा सॉफ्ट होऊ लागला की यामध्ये मी लसूण टाकलेला आहे. लसूण थोडंसं जास्त प्रमाणात टाकायचं आहे, म्हणजे एक 10-12 पाकळ्या मी लसूण इकडे वाटून घेतलेला आहे, पेस्ट बनवून टाकलेले आहे. परतून घेतलं तर लसणाचा कलर हलकासा चेंज होऊ लागला की यामध्ये मी भाजी ॲड केलेली आहे. म्हणजे आणखीन आपल्याला वेगळे मसाले काहीच टाकायचे नाहीत. फोडणीमध्ये अगोदर आपल्याला ही भाजी टाकायची आहे आणि परतून घ्यायचं आहे. बघू शकता भाजी खूप जास्त प्रमाणात दिसत आहे, असं वाटत आहे ना की कढईमध्ये बसत नाही आहे भाजी, पण जसं जसं आपण परतत गेलो ना तशी भाजी कमी होते, एकदम थोडीशी होते. तर बघू शकता अगोदर कढई भरलेली होती आणि जसं जसं मी परतत आहे ना फोडणीमध्ये तशी तशी भाजी कमी झालेली आहे. आता या प्रोसेसमध्ये आपल्याला यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत. तर मी इकडे अर्धा चमचा हळदी पावडर घेतलेला आहे, 1 चमचा धना पावडर घेतलेला आहे आणि 1 ते 1.5 चमचा मी हिरवी मिरची पेस्ट टाकलेली आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि 2 ते 3 चमचे इकडे शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. याऐवजी आपण डाळ पण टाकू शकता, पण मी आज डाळ वगैरे टाकणार नाही, फक्त शेंगदाण्याचा कूट टाकून ही भाजी बनवत आहे. खूपच छान टेस्टी बनते आणि ही हरभऱ्याची भाजी वेगवेगळ्या पद्धतीने बनते. म्हणजे मी शेंगदाण्याचा कूट टाकून बनवत आहे, पण यामध्ये डाळ ॲड करूनही बनवली जाते. म्हणजे बनवण्याची पद्धत वेगवेगळी आहे आणि तुम्हाला डाळ टाकून भाजी कशा पद्धतीने बनवतात हे माहिती नसलं तर मला कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी शेअर करेन की डाळ टाकून ही भाजी कशा पद्धतीने बनवली जाते, ती पण भाजी खूपच टेस्टी बनते. म्हणजे हरभऱ्याची भाजी बनवण्याची पद्धत वेगवेगळी आहे, खूपच टेस्टी बनते. जसं आपण शेंगदाण्याचा कूट टाका किंवा डाळ टाका. तर इकडे सगळे मसाले टाकले, परतून घेतलं. नंतर मी जे मिक्सरचं भांडं होतं त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं, बिलकुल अर्ध कप आणि ते पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. मिक्स करून मी कमी गॅसवरती ठेवलेलं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही आहे आपल्याला, एकदम सुकी भाजी बनते हे. कमी गॅसवरती मी झाकून ठेवलं, तोपर्यंत मी लसूण फटकून येते. <laughs> म्हणजे लसूण मी खूप सारं सुपात चोळून घेतलेला आहे आणि याचा पाचोळा घरभर होतो म्हणून मी बाहेर घेऊन आलेली आहे आणि फटकून घेऊन जाते. म्हणजे काय आहे ना, हे देसी लसूण आहे, म्हणजे गावरान लसूण जे येतं ना, लाल लसूण म्हणतात त्याला, ते लसूण आहे. त्यामुळे याचा पाचोळा एकदम पातळ असतो आणि ते घरभर उडतो लवकर. ते लसूण जे आहे ते पाचोळा लवकर निघत नाही, एकदम पातळ असतो. म्हणून मी अशा पद्धतीनं सोललेलं आहे. म्हणजे अगोदर चोळून घेतलं, फटकून आणले आणि त्याचा अर्धा पाचोळा आता गेलेला आहे. आता जे आहे ते मी निवांत निवांत सोलून घेते. तर चला आता पुढची तयारी पटकन करूया. टायमिंग बघू शकता, मॉर्निंगचे 8:15 वाजलेले आहेत, म्हणजे 8:30 वाजतच आहेत. तर वरण भात बनलेला आहे, भाजी पण बनलेली आहे. तुम्ही अंदाजा लावू शकता मी किती लवकर सुरुवात केलेली होती स्वयंपाकाला. कारण एकच आलेलं आहे आता की लवकर आवरायचं, किचनपासून लवकर फ्री व्हायचं, कारण किचनमध्ये जास्त तामझाम असतं आणि बाकीची कामं करायला आपल्याला वेळ भेटत नाही आहे. म्हणून मी अगोदर ही सगळी कामं आवरत आहे. मॉर्निंगला जितकं लवकर केलं तितकं ठीक आहे, कारण ज्यांना कुठं जायचं आहे जेवण खाणं करून जातात, आपल्याला जास्त टेन्शन येणार नाही, म्हणून अगोदर स्वयंपाक बनवून ठेवायचा. तर बघू शकता एकदम छान अशी भाजी बनवून तयार झालेली आहे. तर भाजी एका वेगळ्या पातेल्यात काढून घेते आणि याच कढईमध्ये मी भेंडीची भाजी बनवणार आहे. म्हणजे हरभऱ्याची भाजी तर बनलेली आहे, आता एक भेंडीची सुकी भाजी मी बनवणार आहे. तर इकडं आता मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ, चाळून घेतलेलं आहे आणि थोडंसं मीठ टाकलं, मिक्स केलं आणि थोडं थोडंसं पाणी टाकून मी कणिक मळून ठेवते. म्हणजे कणिक एक 15-20 मिनिट रेस्ट घेत राहील, तोपर्यंत मी भाजी तयारी करून घेते. म्हणजे आता ही भाजी तर बनलेली आहे, तरी पण मी भेंडीची भाजी बनवणार आहे आज. म्हणजे भेंडी आणलेली आहे, दुधी आणलेली आहे, पण दुधीची भाजी न बनवता मी धपाटी किंवा कोफ्ते बनवणार आहे. खूपच छान बनतात. म्हणजे जसं आपण कोफ्ते बनवून भाजी बनवू शकता तशा पद्धतीने खूप छान बनते, किंवा आपण धपाटे बनवू शकता, ते पण खूपच छान टेस्टी बनतात. मॉर्निंगला टेन्शन असतं ना की दररोज काय बनवायचं, दररोज काय बनवायचं ब्रेकफास्टमध्ये. वरण भात बनवतो, पण दररोज कसं असतं ना, एकसारखं बनवलं तर खावं असं वाटत नाही, कंटाळा येतो. म्हणून अदलून बदलून कधी धपाटी बनवायची, कधी इडली डोसा, कधी खिचडी बनवते मी, कधी कधी वरण भात बनतं. म्हणजे हलकं फुलकंच बनतं, जास्त मी हेवी मॉर्निंगला बनवत नाही आहे. तर इकडे मी कणिक मळून ठेवलेले आहे आणि खूप सारे कांदे घेतलेले आहेत. कांदे मी अगोदर कट करून घेते. तर इकडे मी उभे उभेच कांदे कट करून घेत आहे भाजीसाठी. म्हणजे 3-4 कांदे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने बारीक बारीक म्हणजे उभे कट करून घेतलेले आहेत. कोथिंबीर घेतलेले आहे. म्हणजे ही अगोदर सगळी तयारी करून घेते. इकडे मी कोथिंबीर कांदा चिरून ठेवलेला आहे, लसूण वाटून ठेवलेला आहे आणि आता भेंडी पण मी अशा पद्धतीने बारीक बारीक चिरून घेत आहे. भेंडी अगोदर मी स्वच्छ धुवून ठेवलेला आहे, तर पूर्ण पाणी हडकलेलं आहे. म्हणजे भेंडीला थोडं थोडंसं पाणी राहिलं व्यवस्थित कट करता येत नाही आहे, <laughs> म्हणून पूर्ण पाणी हडकल्यानंतरच आपल्याला हे कट करायला घ्यायचे आहे. तर इकडं मागला पुढला हिस्सा मी काढून टाकला आणि भेंडी अशा पद्धतीने बारीक बारीक मी कट करून घेतलेली आहे. तर झालेलं आहे सगळं भेंडीचं काम. आता पटकन मी तडका देते. म्हणजे अगोदर ही कढई मला रिकामी करून घ्यायची आहे, म्हणजे याच कढईमध्ये मी भाजी बनवणार आहे. अशा पद्धतीने बनवलं तर जास्त भांडी होणार नाहीत, कारण कढया खूप साऱ्या आहेत आणि मॉर्निंगला घाई गडबडीत आपण सगळ्याच काढतो आणि नंतर क्लीन करतो वेळेस आपल्याला वाटतं की बाबा खूप सारे भांडे झालेले आहेत, कंटाळा येतो. म्हणून या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला लक्ष देण्याची गरज आहे, यानंच आपला वेळ वाचतो. तर इकडे ही भाजी जी आहे ना मी आता एका पातेल्यामध्ये काढून घेते छोट्या. आणि अशाच कढया आपण किचनमध्ये ठेवलं ना भरपूर स्पेस धरतात, म्हणून छोट्या भांड्यामध्ये काढून ठेवत असते मी. तर इकडे सगळी भाजी मी छोट्या पातेल्यामध्ये काढून ठेवलेली आहे. ही भाजी ना खूपच टेस्टी बनलेली होती. जसं भेंडीची भाजी मला तितकी आवडत नाही, पण भेंडी शरीराला खूपच छान असते, पण <laughs> मला आवडत नाही. हा एक सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. जे वस्तू आपल्या शरीराला चांगली असते ते आपल्याला आवडत नाही आहे, पण खाल्ली पाहिजे. मी इकडे भेंडीची भाजी बनवत आहे आणि चना म्हणजे हरभऱ्याची भाजी बनलेली आहे. दिनेश गेला होता रनिंगला, आत्ता आलेला आहे, त्यावेळेस दूध पण घेऊन आला. तरी दुधाचं काम नंतर करणार आहे, अगोदर मी स्वयंपाक बनवून घेते. म्हणजे स्वयंपाकाची प्रोसेसिंग कुठे थांबवणार नाही आहे मी. नंतर दूध गरम करणं, चहा बनवणं हे सगळं निवांत होणार आहे. तर इकडं कढई घेतलेली आहे, तीच मी स्वच्छ करून यामध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि भाजीची पूर्ण तयारी झाली, फक्त तडका द्यायचा आहे मला. आणि भेंडीची भाजी बनवायला जास्त वेळ लागत नाही, झटपट बनते ही भाजी. तर इकडं कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलेलं आहे. मी इकडं खूप सारा कांदा टाकलेला आहे, परतून घेऊया. कांदा हलकासा सॉफ्ट होऊ लागला की यामध्ये आपल्याला लसूण टाकायचा आहे. तर इकडं 1 चमचा भरून मी लसणाची पेस्ट टाकलेली आहे, परतून घेऊया. लसणाचा कलर हलकासा चेंज होऊ लागला की यामध्ये आपल्याला भेंडी टाकायची आहे. म्हणजे एकदम कांद्याला गोल्डन ब्राऊन करायचा आणि हलकासा कच्चेपणा गेला की यामध्ये मी भेंडी टाकलेली आहे आणि थोडा वेळ मी परतून घेतलेला आहे. म्हणजे भेंडी हलकीशी सॉफ्ट झालेली आहे. आता टाकूया यामध्ये मसाले. तर अर्धा चमचा हळदी पावडर टाकलेला आहे, 1 ते 1.5 चमचा धना पावडर टाकलेला आहे आणि 1 चमचा मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि छान परतून घेऊया कमी गॅसवरती. म्हणजे कुठे आता गॅस फुल करायचा नाही, कमी गॅसवरती मी हे मसाले परतून घेतलेले आहेत. मसाले व्यवस्थित भाजल्यानंतर भाजीला टेस्ट खूप छान येतो. नंतर मी कोथिंबीर टाकलेली आहे, परतून घेऊया आणि झाकून ठेवूया थोडा वेळ कमी गॅसवरती. एकदम छान टेस्टी भाजी म्हणून तयार होते. तर मी अर्ध कप पाणी टाकलेलं आहे, म्हणजे जास्त पाणी टाकायचे नाही, सुकी भाजी बनवायची आहे. मिक्स करून घेतलं आणि कमी गॅसवरती झाकून ठेवलेलं आहे. तर भाजी बनत आहे तोपर्यंत मी चपाती बनवून घेते आणि दूध पण गरम करायचं आहे, कारण दूध जास्त वेळ ठेवलं तर खराब पण होतं. म्हणून विचार केला अगोदर दूध गरम करायला ठेवायचं, चहा पाणी नंतर बनवणार आहे. अगोदर मी चपात्या बनवून घेते. आणि दिनेश इकडं वरण भात घेत आहे, म्हणजे दिनेशचं फेवरेट आहे वरण भात. तुम्ही काही बनवा, वरण भात आवडतं खूप. तर दिनेशची पोटपूजा होत आहे तोपर्यंत मी इकडे दूध शोधून घेतलं आणि गरम करायला ठेवते, कारण मला फक्त आता चपाती बनवायची आणि भाकरी बनवायची आहे. बाबांचं हे आवरत आहे, म्हणजे आंघोळ वगैरे करत आहेत बाबा, तोपर्यंत मी स्वयंपाक पूर्ण बनवून घेते. आणि यांच्यासाठी मला पोहे पण बनवायचे आहेत, म्हणजे आज रविवार आहे तर यांच्यासाठी पोहे किंवा सुशेला मला बनवायचं आहे. म्हणजे आज सगळ्यांना वेगवेगळा स्वयंपाक, त्यामुळेच मला लेट होत आहे. म्हणजे भाजीमध्ये 2-3 प्रकारची भाजी बनते, सगळ्यांची थोडीशी वेगवेगळी पसंत, वेगवेगळी चॉईस आहे. कुणाला ती भाजी आवडते तर कुणाला वरण भातच आवडतं, कुणाला काही. तर बाबांना वरण भात तितकं आवडत नाही. बाबांना जेवणामध्ये साधी सिंपल भाजी आणि भाकर आवडते ज्वारीची. चपातीही खात नाहीत ना, किंवा वेगळं मी काही बनवलं ते पण त्यांना आवडत नाही. तर सगळ्यांची वेगवेगळी फरमाईश असते. बाबांचं वेगळंच असतं, दिनेशचं वेगळंच असतं, दिनेशच्या पप्पांचं वेगळंच असतं <laughs> आणि माझं काही वेगळं नाही आहे. जे बनतं ते मी आवडीनं खात असते. मला सगळ्याच वस्तू आवडतात. तिकडे मी आता बनवत आहे चपाती. तर चपाती मी 3 कोणी बनवते, व्यवस्थित फुलली जाते. गार झाल्यानंतर छान सॉफ्ट बनवून राहतात, म्हणजे कडकपणा येत नाही आहे. तर मी काय करते, अगोदर लाटी बनवून घेतलं, भरून तेल लावलं, थोडंसं पीठ शिंपडलेलं आहे कोरडं, दुमडून घेतलं. परत मी तशाच पद्धतीने दुमडून घेतलं तेल पीठ लावून आणि मग चपाती जितकी पाहिजे तितकी पातळ लाटून घ्यायची आहे. तर बघू शकता एकदम व्यवस्थित ह्या चपात्या बनतात, छान मऊसूत फुलून टम्म आणि गार झाल्यानंतर एकदम छान सॉफ्ट बनवून राहतात. तर चपात्या बनवून घेतल्या मी आणि आता संग संग भाकरी पण बनवते. तर इकडे ज्वारीचं पीठ मी चाळून घेतलेलं आहे आणि भाकरी मी डायरेक्ट किचन काउंटरच बनवते. जसं मी तुम्ही म्हणताही की ताई परातीत बनव, काटवट घे, पण मला जमत नाही आणि ते भरपूर स्पेसही धरतात किचनमध्ये. पण किचन काउंटर डायरेक्टच मी भाकरी बनवते, खूप छान भाकरी बनतात अशा पद्धतीनं. तर भाकर मी थापून घेतलेली जितकी पातळ पाहिजे तितकी आणि लोखंडी तवा व्यवस्थित गरम झाल्यानंतरच भाकर टाकायची आपल्याला, कारण हा तवा गरम व्हायला थोडासा वेळ जास्त लागतो. काही हरकत नाही, तवा व्यवस्थित गरम झाल्यानंतरच भाकर यावरती टाकायची आहे. पाणी फिरवून घ्यायचं आहे भाकरीला पूर्णपणे अशा पद्धतीनं पलटून घ्यायचं आहे, एका साईडला व्यवस्थित सेकून घ्यायचं आणि मग पलटायचं आहे. तर एकदम छान भाकर बनून तयार होते, एकदम छान मऊसूत अशी भाकर बनून तयार होते अशा पद्धतीनं. म्हणजे चपाती तर आपण बनवतो पण ज्वारीची भाकर बनवायला थोडंसं जमत नाही, खूप साऱ्या ताईंना जमत नाही आहे, त्यांच्यासाठी सांगत आहे मी. एकदम सोप्या पद्धतीने भाकरी बनतात, जास्त तामझाम नाही आहे, थोडंसं लक्ष देण्याची गरज आहे. तर इकडे ज्वारीच्या भाकरी बनल्या, चपात्या बनल्या आणि बाबा जेवण करायला बसलेले आहेत. तर अगोदर मी बाबांना इकडं जेवायला वाढलेलं आहे. भेंडीची भाजी आहे, हरभऱ्याची भाजी आहे, गरमागरम ज्वारीची भाकर आहे, वरण भात. तर बाबांना जेवायला वाढलेलं आहे आणि आता हे जे स्वयंपाक बनलेले चपाती वगैरे हे पण मी जेवायला वाढत आहे. तर व्हिडिओला तर सुरुवात झालेली आहे. तर एकच म्हणेन, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमच्या एका लाईकमुळे मी खूप मोटिवेट होते, तर प्लीज व्हिडिओला लाईक जरूर करा. तर हीच आहे आजची जेवण थाळी. हरभऱ्याची भाजी बनलेली आहे, गरमागरम भात, वरण, भेंडीची भाजी आणि चपाती आणि यासोबत मी फरसण पण घेतलेला आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण जेवण करायला. गरमागरम जेवण थाळी तयार आहे.